इतिहास आपल्या पराभवाची सुद्धा नोंद घेतो. केव्हा? जेव्हा आपल्या कामात दम असेल तेव्हा. नमस्कार, मी Punam Lahoti, motivational speaker. काल माझ्या वाचनामध्ये एक छान कथा आली आणि ती मला तुम्हाला आवर्जून सांगावीशी वाटली. कथा खूप छान आहे आणि त्या कथेचं तात्पर्य आयुष्याला कलाटणी देण्यासारखं आहे आणि म्हणूनच ती मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली आणि त्यामुळे मी ती कथा आज तुमच्यासोबत सादर करत आहे. कथा अशी आहे की एकदा जंगलाला वनवा लागला. वनवा म्हणजे आग. जेव्हा जंगलाला वनवा लागला तेव्हा सगळे पशु पक्षी प्राणी प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपला आपला मार्ग सापडत होते, जंगलाबाहेर पडण्यासाठी धडपडत होते. अगदी बरोबर आहे, जेव्हा आपल्यासमोर कोणतं संकट येतं त्यावेळी त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी आपण मार्ग शोधत राहतो. तसंच यांनी सुद्धा केलं होतं. प्रत्येकजण आपल्या आपल्या मार्गाला, आपल्या आपल्या संकटातून बाहेर पडण्याच्या मार्गाला शोधत होतं आणि जसं जसं मार्ग मिळेल तसं तसे ते बाहेर पडू लागले. प्रत्येकाला आपला जीव वाचवायचा होता. एका पक्षाची नजर गेली आणि ती नजर गेली एका चिमणीवर. ती चिमणी उडू लागली, परंतु ती विरुद्ध दिशेने उडत होती. म्हणजेच ती जंगलाच्या बाहेर जात नव्हती, ती जंगलाच्या दिशेने उडत होती. त्याने विचार केला, इथे प्रत्येकजण जीव वाचवण्यासाठी जाते आणि ही जंगलामध्ये काय येत असेल. एकदाच त्याने विचार केला, जाऊ दे, मला काय करायचंय, आज मला इथे माझा जीव वाचवायचा आहे, हिला कुठे मी काय विचारत बसू. परंतु नंतर त्याच्या मनात पुन्हा विचार आला की नाही, विचारतो, कारण तरी काय आहे, हिला माहीत नसेल किंवा हिला काही सुधरत नसेल तर मी हिची मदत करेल. माहीत तर आहेच आहे, कारण वनवा लागला आहे ही गोष्ट सगळ्यांना माहीत आहे, परंतु हिला बाहेर जाण्याचा मार्ग सापडत नसेल तर कदाचित मी हिची मदत करेल. आणि त्याने काय केलं, त्याने त्या चिमणीला विचारलं, अगं तू बाहेर जायचंयस तर इकडे काय करते? तेव्हा तिने सांगितलं, मी माझ्या चोंचीत पाण्याचा थेंब भरून आणते. असं ऐकल्यावर त्याने एक मिनिट तो स्तब्ध राहिला आणि त्याने पुन्हा सांगितलं, अगं वनवा लागला आहे आणि तुझ्या थेंबर पाण्याने इथे काय होणार आहे? तेव्हा त्या चिमणीचं उत्तर खूप छान होतं. ती चिमणी म्हणते, मला माहीत आहे वनवा लागणार आहे, मला हे पण माहीत आहे की एवढ्या मोठ्या जंगलाला माझ्या थेंबर पाण्याने मी ती आग कशी विझवणार. परंतु एक गोष्ट सांगू, जेव्हा इतिहास या वनव्याची नोंद घेईल ना, तेव्हा माझं नाव पळणाऱ्यामध्ये नसेल, तेव्हा माझं नाव आग विझवणाऱ्यामध्ये असेल. कथा छोटीशी आहे, परंतु याचं तात्पर्य खूप छान आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काम करतो ते काम लहान मोठं नसतं, परंतु ते काम जर आपण आपल्या योग्य पद्धतीने, जिद्दीने आणि ते कामामध्ये जर दम असला, त्या कामामध्ये जोर असला तर त्याची इतिहास सुद्धा, म्हणजे कामात जर जोर असला तर त्या कामाची, काम छोटं असो की मोठं असो, त्या कामाची इतिहास सुद्धा नोंद घेतो. मला ही गोष्ट आवडली आणि म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.